ऑन ड्युटी कुपरचा हृदयविकारानं मृत्यू, शासकीय इतमामात अंतिम निरोप. सांगली पोलीस दलातील डॉबरमॅन जातीचा कुत्रा कुपर याचं आज सकाळी ड्युटीवर असताना हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झाले. अवघ्या सहा वर्षाच्या सेवेत त्यानं दोनशे सत्याऐंशी गुन्ह्यांच्या तपासात सहभाग घेतला होता. कुपरच्या जाण्यानं संपूर्ण पोलीस दल हळहळले असून आज त्याच्यावर पोलीस मुख्यालयात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, निरीक्षक सतीश शिंदे, कुपरची हस्तक शबाना अत्तार आदी उपस्थित होते. कुपरनं तेरा मोठ्या गुन्ह्यांमध्ये यशस्वी मार्गदर्शन करून आरोपींना अटक करण्यात पोलिसांना मदत केली होती. जत आणि हरिपूर इथं अनोळखी मृतदेहाच्या हत्या उकलण्यात त्यांचा मोठा वाटा होता. आटपाडीतील धाडसी घरफोडी प्रकरणी त्यांच्या मदतीनं साडेतीन लाखांचा मुद्देमाल हस्तगत झाला. दोन हजार पंचवीसमध्ये चोपन्न गुन्ह्याच्या तपासासाठी त्याला घटनास्थळी नेण्यात आलं. त्यापैकी अडतीस गुन्ह्यांमध्ये त्याच्या मार्गदर्शनानं तपासाला गती मिळाली. सहा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी जन्मलेल्या कुपरला पुण्यातील श्वान प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षण देण्यात आले होते. दोन हजार वीस पासून तो सांगली पोलीस दलात सेवेत होता. त्यानं तीनशे चौसष्ट घटनांवर काम केले. उत्कृष्ट कामगिरीसाठी पालकमंत्री सुरेश खाडे आणि पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी त्याचा गौरव केला होता. कुपरच्या जाण्यानं पोलीस दलानं एक निष्ठावान, चपळ आणि हुशारी सहकारी गमावलाय. अखेरच्या क्षणी बंदुकीच्या सलामींनी मानवंदना देण्यात आली. त्याच्या हस्तक शबाना अत्तारसह सर्वांच्या डोळ्यात अश्रू होते.